नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो अमोल काका बरोबर सड्यावरती. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सड्यावरती म्हणजे डोंगर माळरान. आम्ही सकाळी गाय चरायला सोडलेला, ते आम्ही परत घरी घेऊन आणायला चाललो आहोत. तर चला आमच्या बरोबर तुम्ही पण बघायला. हा बुबू आमच्या बरोबर वडाला होता.
ये चंप्या, ये लवकर, थांब, ये ये
अमोल काका तो खास कुत्रा आहे.
ये.
बघा त्याने बोलल्यावरती कसं लगेच केला. तिचे नाव चंप्या आहे.
आता कशी एकत्र येतील बघ माझा आवाज ऐकून गाय.
आता आपण पोचलो सडावरती. सडावरती आंब्याचं झाड पण लावलेले आहे.
या
अमोल काकाने ते फुलांची माहिती दिली आहे.
हे बघ, ही नागतोड्याची झाडं फुलं, हे बघ. ब्रश sparsh sparsh, तुका कसलो कसो वाटलो तुझो गाव?
मग गाव येऊन खूप मस्त वाटतं काका.
मग ते तू बोलणार ना, इकडे चल जवळ. आता आता थांब, आता बघ व्हिडिओ करा. आता बघ गाय माका बघल्यानी आता कसे जवळ येतील एक एक बघ. गुरांवरचा प्रेम माणसाक कळत नाही, पण गाय बघ आता कशी येतील. आता बघा गाय कसे जवळ येतील एक एक माझ्या. गुरांवरचा प्रेम बघा आता किती.
मित्रांनो, तुमका माझं गाव कसं वाटलं कमेंट करून सांगा.
ये ही मारकुटी आहे पण प्रेमळ पण तेवढीच आहे. ती वासरा त्यांका आता ती दूध काढूक चालली, दूध देऊक चालली.
हम्म.
कट केला. आता घरात जाऊया आपण. आपले गाय बघा आता ब्या खोलूसाठी काय काय करतील ते बघा. तर मजा बघा थोडा वेळ कशा प्रकारे सांगतील ती माका बेळा खोलू. हे बघा आता, हे बघ पुढे ती येऊन उभी राहतली. बेळा खोला, बेळा खोला, मालकानो बेळा खोला, मी जय जाईन थंय येतली ती. हे बघा कशी आडवी रवली हत बेळा खोलू. हे बघा खंय आता खंय जाऊचा आता टायमिंग झालो आपलो दूध काढूचो. आपण त्यांचा मार्गस्थ करूया. थांब जरा, जरा थांब, थांब जरा.
मला खूप आवडतं गावी. खरंच गावचं वातावरण खूप मस्त आहे. चला आता आम्ही गायला घेऊन खाली जाऊया.
काय एक एक जण खाली जातो. चला कसला पोट काढलेली आहे बघा एका. चल चल चंप्या.
हे बघा समोर खाऱ्या पाण्याची नदी दिसते.
चल.
आता आम्ही आमच्या घराजवळ पोचलोय.
चल.
आता इथून आम्ही त्यांना त्यांच्या मांगडात घेऊन जाणार आहे.
बाकी बागेत बांधताना
गायला अंबाण ठेवलं असा, ते खाऊन ते गोट्यात जातले. माझा मालवणी बोलणा तुमका आवडत असात तर नक्की माका कमेंट्स करून सांगा.
उचलून टाकेल तुका काही काय गायची वाट बोलायचं काय काम पाच करायची इकडे.
चला चला बुतूर चला. ए, ए. चल पाणी लाव. त्या उचलून टाकतो ना.
गायींना पाणी पिण्यासाठी कसं मोठं भांड ठेवलेलं आहे ते बघा. मागच्या वेळेस तुम्हाला गोट्यात दाखवला नव्हता.
चल चल ए. चल ए, चल
आजोबांच्या काळामध्ये खूप गोरढोरं असायची, पण आता ते कमी झाली आहेत.
पाठी काय
आता तीन गाई ठेवलं आहे.
चल काय कर जाग्यात चल
गायींना पण काकाची सवय झाली आहे. बघा कसे जागेवरती जाऊन उभे राहिले तिघे पण.
चल चल पुढे पुढे जा. चल.
चला मित्रांनो, बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you next soon. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवी असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.